या या नशिबी आलंय, हे आमचं नशिबी आलंय. आमच्या नशिबी काय आलं पहा. आमच्या नशिबी कलेक्टरची गाडी नाही आली, आमच्या नशिबी लाल दिवा नाही आला, आमच्या नशिबी I S I नाही, I S I sorry I P S नाही झालो आम्ही, आमच्या नशिबी डी वाय एस पी नाही आला, आमच्या नशिबी असं एवढ्या एवढ्या लहान वयामध्ये असं अंगावर मारून घ्यायचे दिवस आले आमच्यावर. हां, कोणाला आरक्षण पाहिजे ओबीसीचं नेमका? नमस्कार, आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्रामध्ये तुमचे मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आज हा मुलगा महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षणाचा, मराठा समाज ओबीसीमध्ये आरक्षण मागतोय आणि त्यामध्येच या ठिकाणी खरी ओबीसीची आरक्षणाची गरज कोणाला आहे तर तुम्हाला तुम्हाला दिसत असेल जातीवंत उदाहरण म्हणजे आपल्या समोर समोर हा मुलगा आहे. तुझं नाव काय बेटा?
आकाश राजेश पवार.
हां, आकाश राजेश पवार. हा मुलगा मला सकाळीच माझ्या प्लॅन्टपासून जाताना दिसला आहे. तर या ठिकाणी हा मुलगा सहावीला आहे आणि याची परिस्थिती कशी, पोतराज लोक गावागावामध्ये फिरताय. आरक्षण कोणाला पाहिजे? आंबेडकरांनी संविधानामध्ये आरक्षण कोणाला दिलेलं आहे तर हे तुम्हाला दिसतंय. ह्या ह्या मुलाला, ह्या गरीब मुलाला आरक्षणाची गरज आहे. आज कोणाला जे धनदांडगे गावागावामध्ये दहा दहा एकराचे पाटील काय यांना आरक्षण यांना आरक्षण देऊ राहिले. पण आज खरं पाहिलं तर तसं विचार केला ना, ह्या गोरगरिबांना, या लेकरांना यांच्या हातात आरक्षण पाहिजे. आंबेडकर साहेबांनी आरक्षण काय म्हणून दिलं असेल तर हे हा द हा जो वर्ग आहे हा व वरती आला पाहिजे, हा याची लेवल कुठेतरी झाली पाहिजे. आज हा सहावीला मुलगा, बारा वर्षाचा मुलगा आहे आणि हाच गावागावामध्ये सकाळचा संगमनेरून आज आंबोरा पंधरा किलोमीटर अंतर आहे आणि एवढे आठ वाजता हा इत या गावामध्ये आलेला आहे. मला याचं खूप अभिमान वाटतो. पण तुम्ही राज्यकर्त्यांनी, सरकारने ह्या गोष्टीचं गांभीर्य ठेवलं पाहिजे की गावागावाकडे ही गोष्टी वस्तुस्थिती आहे. तर त्याचं शिक्षण किती झालं आहे आपण त्याला विचारूया. तुझं शिक्षण काय झालं बाबा?
शिक्षण आहे आता भरपूर, चौथी.
नाही, तू शिक्षण किती झालं तुझं? ह्यातच धर. शिक्षण किती झालं तुझं आता?
शिक्षण
किती शिकला तू? पाचवी का सहावी काय झालं तुझं?
सहावी.
सहावी झाली ना.
हम्म.
आणि तुझे पप्पा कामाला जाते ना? आणि आय कामाला जाते हा.
हम्म, काम भेटलं कामाला जात्या. हम्म.
आणि आई काय काम करते तुझी?
आई बी आईला कोणचं काम भेटलं ते जाते, सिलापचा गोंडीचा.
हां, तुम्हाला स्वतःचं शेती किती बाबा? नाही आहे?
शेती नाही, फक्त घर जागा आहे.
हां, घर जागा आहे तेवढीच. हां, आणि तुला बहिणी किती आहे?
हम्म. दोन.
दोन बहिणी. तर तुम्ही पाहू शकता ह्या दादाला आता मी त्याला थोडीशी आर्थिक मदत करणार आहे. आणि ह्या दादाला मला त्याच्याकडं एक लहान भाऊ म्हणून खूप त्याची किव आली, मी त्याला हाक मारली, बोलून घेतलं जवळ प्रेमाने. तर त्याला एक एक बहीण आहे, दोन बहिणी आहे, भाऊ नाही ना?
दोन. भाऊ नाही.
भाऊ नाही. तर तुम्ही पहा ना, आरक्षण कोणाला पाहिजे आज त्याची तुम्ही पहा ना, ते आज तो पोतराज हे असं कोण फिरतं, पोतराज फिरतं ना, तो देवाला काय मागत नाही तो.
हम्म.
लक्षात आलं का यात? तर ह्यो काय मागत नाही, तो फक्त देवाला तेल मागतोय, स्वतःसाठी काय मागत नाही. एवढं त्याचं मन मोठं आहे. आज त्याची झोळी फाटलेली आहे, पण देवाची झोळी भरण्यासाठी देवासाठी तेल मागतोय. आणि तुम्ही तुमची झोळी भरलेली आहे, तुम्हाला दहा दहा एकराच्या पाटील काय असून सगळीकडं गावाकडे, ज्याला मला काय म्हणायचं आहे, मला कोणाला बोलायचं नाही, पण ज्याच्याकडे आहे ना तर सरकारने ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. ज्याच्याकडे आहे त्याला नका देऊ, पण ज्यांना गरज आहे त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, ते अश्रू पुसण्याचं काम मायबाप मायबाप सरकारने करावं. आणि ह्या असं गोरगरीब लेकरांना दारोदारी भटकायची वेळ नाही आली पाहिजे. ह्यांची लेकरं पण उद्या लाल दिव्यात फिरले पाहिजे. यांच्या बापाचं पण काहीतरी आहे या ठिकाणी देणं आहे. यांच्या आंबेडकर साहेबांनी यांनाच काहीतरी देऊन ठेवलेलं आहे. तर तुला काय वाटतं, हे OBC समाजाचं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण भेटू राहिलं, राज्यभर त्याचं वन वाटतं आपल्याला आहे. तुला काय वाटतं, आरक्षण द्या, तुमचं आरक्षण गेलं पाहिजे का?
नाही, आपल्यालाच भेटायला पाहिजे.
तुमचं आरक्षण तुमचं आरक्षण तुम्हालाच राहिलं पाहिजे ना?
हम्म.
कशासाठी? उद्या तुम्हाला नोकरीमध्ये काय याच्यामध्ये काम पडेल का?
हा, म्हणजे आपल्याला काय मोठं झालं का काम बिम भेटायला पाहिजे आपल्याला.
हो हां, आपले मुलं कलेक्टर झाले पाहिजे.
हा.
तुला कलेक्टर वाटतं का?
हा, आपण तर होणार नाही, पण आपल्या पोरांना व्हायला पाहिजे.
कलेक्टर वाईट वाटलं त्याचं, आपण तर होणार नाही एवढ्या लोकांनी का. सहा वर्षाचा सहा वर्ष सॉरी सहाव्या वर्गात शिकतोय तो आणि तो सांगतोय की आपण तर होणार नाही, म्हणजे किती लाजिरवाणी गोष्ट आहे.
बारा.
खूप वाईट वाटतं. या लेकरांना पण काहीतरी सरकारने दिलं पाहिजे. आणि खरंच ग्रामीण भागामध्ये खरं तुम्हाला फिरलं ना कळन OBC आरक्षण हे कितपर्यंत खालच्या खालच्या लोकांपर्यंत मिळालेलं आहे. तर मला एक सांग, तुझ्या दोन्ही बहिणी ह्या आता शिक्षण घेत आहे का?
हा.
ते कितीला आहे?
एक अं, दहावीला आहे, एक माझ्या बरोबर आहे सहावी.
ते शाळेत जाता ना?
हम्म.
ते असं कुठं कामाला काही जात नाही ना?
नाही.
उद्या त्यांना शिक्षण देणार आहे का तुम्ही?
हा.
मग आता तू शा मला एक मला तू एक विनंती आहे, तू शाळेत कधी जाणार परत?
चालेल, त्यामुळे मला सुट्टी भेटला मी इकडे येतो पोतराजचा मग.
हां, पोतराजचं.
हम्म.
तर तुला लोक इकडे काही पैशाची काही आर्थिक मदत करतात का?
नाही.
मग तू काय म्हणून फिरतोय इकडे असं?
फक्त काय तेल मागवतं घर घर जाऊन, ज्यांना काय बोलायचं त्यांना बोलून द्यायचं, आपण गपचूप चुपचाप राहायचं.
हां, घ्या ऐकून. चुपचाप राहायचं शिकवलं आहे यांना, चुपचापच राह राहिल्यामुळे चुपचापच राहून गेले कायमचे. आणि तुम्ही पोतराजचं पाहू शकता, वेश त्यांनी परिधान केला आहे. हे जरा फिरव ना. या या नशिबी आलंय, या आमचं नशिबी आलंय. आमच्या नशिबी काय आलं पहा. आमच्या नशिबी कलेक्टरची गाडी नाही आली, आमच्या नशिबी लाल दिवा नाही आला, आमच्या नशिबी I S I नाही I S I sorry I P S नाही झालो आम्ही, आमच्या नशिबी डी वाय एस पी नाही आला, आमच्या नशिबी असं एवढ्या एवढ्या लहान वयामध्ये असं अंगावर मारून घ्यायचे दिवस आले आमच्यावर. हां, कोणाला आरक्षण पाहिजे ओबीसीचं नेमका? हे गोष्टीची जाण आणि भान पाहिजे. नुसतं आरक्षण दिलं आणि एक तर समाज त्याच्यावरती अटॅक करणार आणि आम्हालाच पाहिजे, आम्हालाच वरमाडायची काय ते पंगत नाही चालू आहे. तर मला आज खूप बोलण्याची काय नाव म्हटलं तुझं?
आकाश राजेश पवार.
आकाश. सकाळी सकाळी मला आकाश भाऊ भेटला आहे आणि मी तुम्हाला हे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला काय वाटतंय ना हे नक्की सांगा भाऊ. तो सरकार का काय म्हणणं आहे, तुम्हाला काय मदत व्हायला पाहिजे?
माझं व्हायला पाहिजे थोडाफार काही तर.
हां, आणि तुम्हाला धान्य बिन्य भेटतं मिळ भेटतं का? राशन कार्ड काही राशन धान्य बिन्य येतं काही काही?
हा, थोडंफार येतं मग, म्हणजे महिन्याला एकदा येतं.
हां हां, महिन्याला एकदा येतं ना?
हां.
तर ठीक आहे, तुम्ही पहा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला आपले सबस्क्राईब करा आणि पाहत राहा. तोपर्यंत धन्यवाद.